मी सांगायलो जड वस्तूचा उद्धार ज्ञानोबाराने केला, ज्ञानोबाराने रेड्याचा उद्धार केला. ज्या ठिकाणी ज्ञानोबारायांचा स्पर्श झाला ती वस्तू मंगल झाली. मग ज्ञानेश्वर महाराजांनी अचेतन वस्तूला चेतन केला असेल, मग त्या ज्ञानोबारायांचा महिमा साधा आहे काय? त्या ज्ञानोबारायांचा तुम्ही ज्या ज्ञानोबारायांची ज्ञानेश्वरी ती तुम्ही जर समजा श्रवण केलं, श्रवणाचे मिसे बैसा येऊनी
साम्राज्य भुवन सुखी नांदे, साम्राज्य भुवन सुखी नांदे,
साम्राज्य भुवनी सुखी नांदे, साम्राज्य भुवनी सुखी नांदे.
श्रवणाचे मिसे बैसावे येऊने,
श्रवणाचे मिसे बैसावे
श्रवणाचे मिसे बैसावे येऊने,
श्रवणाचे मिसे
साम्राज्य भुवन सुखी नांदे, साम्राज्य भुवन सुखी नांदे.
साम्राज्य भुवनी सुखी नांदे, साम्राज्य भुवनी सुखी नांदे.
श्रवणाच्या मिसे बैसा येऊनी. श्रवण करत असताना कीर्तन श्रवण, भागवत श्रवण, शिवपुराण श्रवण, श्रवण करत असताना कान समजा तुम्हाला कानाने फक्त कथा आहे का, साम्राज्य भुनी सुखी नांदे, तुम्ही साम्राज्य चक्रवर्ती व्हाल. नामदेव वर्णन करतात, ज्ञानोबाराचं वर्णन करतात. मग एवढं तुम्ही जर अधिकारी होत असाल कशाबद्दल? ऐकल्यामुळं. श्रवण करा. श्रवण हे भक्ती श्रेष्ठ साधन आहे. कलियुगामध्ये तुमचा उद्धार करायचा असेल दुसरं करण्याची कोणतीच गरज नाही, कारण तुम्हाला आम्हाला कलियुगामध्ये आयुष्य मर्यादा थोडी आहे. अल्पायुष्य मानव देह शतक नीलते अर्धरात्र खाय, मध्य बाळ तुपिडा रोग क्षय काय भोजनाशी भजनाशी. काय उरलं आयुष्य थोडं आहे तुमचं, आमचं अल्पायुष्य आहे. मग तुमचं आमचं आयुष्य जात आहे पहा, काळ जपतसे महा स्वैताचा घोर वाहा, ध्यानी राहा श्रीहरीच्या.
ध्यानी राहा
संताच्या चरणावर भाव ठेवा, साधू संतांवर विश्वास ठेवा. जोपर्यंत आई वडील आहेत तोपर्यंत त्यांची सेवा करा. हे सांगायला कीर्तनकार उभं राहीन झालंय. प्रत्येकाने आपले मायबाप सांभाळा, जबाबदारी फार अवघड नाही. त्यांनी तुमच्यासाठी रात्रंदिवस कष्ट करून सांभाळले, प्रॉपर्टी कमवून ठेवली, रात्राचा दिवस केला, दिवसाची रात्र केली, करून ते केला व्यापार,
वाईला भार कुटुंबाचा,
दुधात पाणी घातलं, शेजारची भाजी आणली, चलत चलत हरभरा आणला आणि पोराला खाऊ घातला. आणि ते पोरगं म्हणजे तो केलं काय, काय सांगावं त्याला आता. हे सांग विनोदाची गोष्ट नाही, वस्तुस्थिती आहे. रडायची वेळ येऊ देऊ नका आणि मोकळं होऊन बसू नका, हातातलं सोडू नका, जवळ ठेवून द्या, कोणीतरी जवळ येऊन पाणी देईल.
आणि सोडून जर दिले मयत पोर आहेत आणि मयत सून आहे, मोकळे होऊन तर मोकळेच होताल. हे मोकळं करणार तुम्हाला ध्यानात ठेवा. वा अस्तित्व प्रतिष्ठा जाईल, वा उरेल, वा वा विठाला विठाला. मग तुम्ही मोह धरल्यानंतर मोहासाठीच गीता सांगितली भगवंतानी. मोह तर समजा जाईना ना. मनुष्याच्या जीवनामध्ये सर्वात मोठा शत्रू जर असेल तर हा मोह आहे. आणि मा माणसाच्या जीवनामध्ये माणसाला मोह आपलेच जवळचे करतात. आपल्याला वाटतं आपलं आजचं सुधरल, उद्या सु सुधरता सुधरता आयुष्य जाते, पण ते काही सुधरत नाही. मग साधू संतांनी तुम्हाला आम्हाला सावधान केलं, जागोजाग तुम्हाला आम्हाला सावधान केलं. म्हणून तुम्ही आम्ही सर्वजण व्यवहारिक आहोत, प्रापंचिक आहोत, जीव आहोत. म्हणून आपण जर समजा श्रवण करत असताना, मनन करत असताना, निदध्यास केल्यानंतर मग आपल्याला चिंतने चिंतने तद्रुपता, म्हणून चिंता करू नका, चिंतन करा. मग या या कीर्तनामध्ये जेणेकरून मानताना जीवनामध्ये उद्धार होण्याचं साधन, परमात्मा प्राप्त होण्याचं साधन, मग तुम्हाला आम्हाला भगवंताचं नामचिंतन टाळी वाजवल्यानंतर काय फुलं प्राप्त होतं. म्हणून जीवनामध्ये महाराज सोपं आहे, तुम्हाला आम्हाला सांगितलं टाळी वाजवायची आणि मुखानं नामचिंतन करायचं. मी सांगायलो माणसं एवढी दरिद्री आहेत, इतके दरिद्री आहेत, फुकट आहे, त्याला पैसे लागायत का? तुम्हाला समजा कोणी सांगितलं बाबा हे नाम फुकात आहे, नाम फुकाचे फुकाचे, मग देवाचं नाम तुम्हाला फुकट आहे, मग त्या ठिकाणी तुम्हाला काय मोबदला द्यावा लागतो का? काही द्यावा लागत नसताना सुद्धा फुकट माणसाला नाम घ्यावं वाटत नाही. आणि माणसाला जर समजा फुकटचं नाम घेऊन तुम्हाला मोक्षापर्यंत समाधान प्राप्त करून द्या देवाचं नामचिंतन आहे. म्हणून ते नामचिंतन देवाचं हाताने टाळी आणि मुखानं चिंतन करा. एकदा जोरात टाळी वाजवा. विठाला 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 विठाला. बोला पुंडलिक
हरी हरी
ज्ञानदेव विठाला विठाला विठाला.
रे रे ना.
महाराज म्हणतात, महाराज नामदेवरायांनी चिरंजीव वर्णन करतात की वर्णन काय केलं की त्याने उदाहरण दिलं, जड मुड उद्धरिले रेड्या मुखी वेद बोलविले. रेड्याच्या मुखातून वेद बोलवला. अशा लोकांचा उद्धार ज्ञानोबारायांनी केला. मग तुम्हाला आम्हाला जर उद्धार करून उदाहरण आहे, हे परमार्थाचं दुकान उदाहरण आहे, नगदी आहे.
संत उदार आहेत, मोठं भांडार देवाने संतांचं महात्म्य तर भरलेले आहे. जे दया पाहिजे ते आहे रे. तुम्हाला ज्या संतांच्या दुकान, संत सज्जनी मांडले दुकान, जे दया पाहिजे ते आहे रे. भुक्ती मुक्ती फुकाचसाठी कोणी तयाकडं न पाहे. असे संतांच्या दरबारातला माल आहे तर तुम्ही तुमच्या घरी घेऊन गेल्यानंतर मग हे माल न संपणार आहे. म्हणून नामचिंतन रूपी जे तुम्ही घेतलेलं माल आहे हे न सरणारा तुम्ही सतत जीवनामध्ये उपयोग करू शकता. मग महाराज म्हणले तुमच्या जीवनामध्ये एवढ्या लोकांचा उद्धार झाला, पशुचा उद्धार झाला, जडाचा उद्धार झाला, मग तुमचा आमचा होणार नाही का? निश्चित होणार आहे, पण तुमचा आमचा विश्वास पाहिजे. विश्वास तुमचा आमचा कमी पडत आहे. मानतं विश्वासच राहिला नाही म्हणजे खरोखर असेल का? अरे निश्चित ज्ञानोबारायांनी त्यांचा त्यांना उद्धार केला. मग ज्ञानदेवराय त्यांचं वर्णन करतात. काय वर्णन करतात अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये?
जड मूड उधरिले आ जड मूड उतरिले आ जड मोड उधरिले आ जड मोड उधरिले जड मूड उतरिले जड मूड उतरिले जड मूड उतरिले जड मोड उधरिले जड मोड उधरिले जड मोड उधरिले. रेड्या मुखी वेद बोलिले, रेड्या मुखी वेद बोलिले, संत महिमा वर्णू किती, आ संत महिमा वर्णू किती. जड
जड मूड उद्धरले रेड्या मुखी वेद बोलविले, संत महिमा वर्णू किती, निर्जीव चालविली भिंती. ढोब्बार
रखुमाई
होबार होबार
रखुमाई
होबार
रखुमाई.
होबार ज्ञानदेव म्हणता माया गेली समूळ विलया, संत महिमा वर्णो किती निर्जीव चालविली भिंती. असा संताचा अधिकार, संताचा महिमा जेवढा वर्णन करावा तेवढा थोडा आहे. त्यांचा महिमा वर्णन करत असण्यासाठी आपली वाणी आपण किती वर्णन करणार ज्ञानोबारायांचं? भरपूर वर्णन ज्ञानोबारायांचं. कल्पतरुचा महिमा आहे, ज्यांच्या सुवर्ण पिंपळांचा महिमा आहे. ज्ञानेश्वर महाराजांच्या द्वारामध्ये ते सुवर्ण पिंपळ आहे, प्रत्यक्ष लक्ष्मी आहे महाराज. कारण जयाच्या द्वारामध्ये जयाचे द्वारी सोन्याचा पिंपळ, अंगी आईसे बळ रेडा बोले. असा तो रेडा बोलणारा समजा जो सुवर्ण पिंपळ ज्ञानोबारायांच्या द्वारामध्ये आहे. मग ज्यांच्या द्वारामध्ये सुवर्ण पिंपळ आहे, रीती सिद्धी त्यांच्या द्वारामध्ये ओळंगत आहे, असा अधिकार ज्ञानोबारायांचा आहे. ज्यांच्या अजान वृक्षा ज्या अजान वृक्षांचं पवित्र असं त्या ठिकाणी ज्ञानोबारायांच्या दरबारामध्ये अजान वृक्षाचं झाड आहे. असे माऊली ज्ञानोबारायांचं वर्णन नामदेवराचे चिरंजीव करतात अभंगाच्या शेवटच्या चरणात.
म्हणे नाम याचा नारा, म्हणे नाम याचा नारा,
याचा नारा म्हणे नाम नारा,
म्हणे नाम याचा नारा, म्हणे नाम याचा नारा,
म्हणे नाम याचा नारा, म्हणे नाम
नमन माझे ज्ञानेश्वरा, नमन माझे ज्ञानेश्वरा, नमन माझे, नमन माझे माझे ज्ञानेश्वरा रे, ज्ञानेश्वरा रे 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 ना, ज्ञानेश्वरा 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 नमन माझे ज्ञानेश्वरा रे ना ज्ञानेश्वरा नमन माझे ज्ञानेश्वरा रे ज्ञानेश्वरा ज्ञानेश्वरा नमन माझे ज्ञानेश्वरा ज्ञान ज्ञानेश्वरा.
नमन माझे ज्ञानेश्वरा, नमन माझे, हे नमन माझे ज्ञानेश्वरा, हे राम आ नमन माझे ज्ञानेश्वरा, आ आ आ
शेवटच्या चरणात महाराज म्हणतात, नारायण महाराज, मने नाम याचा नारा नमन माझे ज्ञानेश्वरा. माझं त्यांना नमन आहे, दंडवत आहे, नमस्कार आहे. नमस्कार केल्यानंतर काय होतं शास्त्र सांगतं, तीन कारणं नमस्कार केल्यानंतर होत असतात. नमस्कार सामान्य आहे, पाया पडणं सामान्य, पण आशीर्वाद लाख मोलाचा आहे. पण माणसाला पाया पडण्याचा समजा नमस्कार केल्यानंतर काय होतं, अकालकाल मृत्यू टळतो, आयुष्यामध्ये वृद्धिंगता होते, आयुष्य वाढतं. म्हणून मोठ्या माणसाला नमस्कार करावा, मोठ्या माणसाच्या चरणावर नतमस्तक व्हावं, साधूच्या चरणावर नतमस्तक व्हावं. तर शास्त्र सांगतं सामान्य पाया पडणं आहे पण विशेष आशीर्वाद आहे. पहा, महाभारतामध्ये भीष्माचार्यांना प्रतिज्ञा केली होती, उद्या सकाळी पांडव निक्षत्रिय करेल. हे कोणाला माहित होतं? फक्त भगवंताला माहिती, वर्म माहित होतं. मध्यरात्रीच्या वेळेला भगवंतांनी द्रौपदीला घेऊन स्वतः भीष्माचार्यांच्या पालामध्ये घेऊन गेल्यानंतर बांगडीचा आवाज होऊ दिला ना, पैजनचा आवाज होऊ दिला, भगवान स्वतः द्रौपदीला घेऊन गेले. आणि भग भीष्माचार्य मग रात्रीच्या वेळा विश्रांती चालू होती आणि नेमके आतमध्ये गेल्यानंतर चरणाला नमस्कार केला. अष्टपुत्र सौभाग्यवती भव आशीर्वाद दिला. आशीर्वाद ताकद साधी की उद्या संपणार पांडव. पण त्यावेळेला द्रौपदीचा आवाज आला, ओळखला भीष्माचार्याने, सांगितलं तुला कोण घेऊन आलं? त्याला माहित होतं घेऊन येणार फक्त भगवान आहे. नमस्कार सामान्य पण आयुष्य वाढत असतं. आपण ज्या सच्चिदानंद बाबांनी ज्या ज्ञानेश्वरीचं लिखाण केलं, त्या सच्चिदानंद बाबाच्या पत्नी सच्चिदानंद बाबा ते अंत्ययात्रा निघालेली आहे. आणि सच्चिदानंद बाबाच्या पूर्वीच्या काळात सौभाग्यवती स्त्रिया जात होत्या आणि ते अंत्ययात्रेच्या वेळेला नमस्कार केला. ज्ञानोबारायांना नमस्कार केल्यावर सौभाग्यवती भव आशीर्वाद दिला. माऊलींना प्रश्न केला त्या मातेनं, म्हणले महाराज माझ्या मालकाची अंत्ययात्रा चालली, तुम्ही आज आयुष्यमान म्हणता, सौभाग्यवती भव म्हणता, आशीर्वाद कोणता आहे? ते म्हणले चालू वर्तमान काळातला आहे, भूतकाळातला नाही, भविष्य काळातला नाही, वर्तमान काळातला आहे. काय तुझ्या मालकाचं नाव? म्हणले सच्चिदानंद. सच्चिदानंद म्हणल्यानंतर ज्ञानोबारायांनी त्या प्रेताला उठिलं, उठ सच्चिदानंदा, झोपेतून उठावं. आता सच्चिदानंद बाबा उठले. कशामुळे? नमस्कार केला. शके बाराशे बारा उत्तरे ते टीका केली ज्ञानेश्वरे, सच्चिदानंद बाबा दरे लेखकू झाला.
लेखको झाला.
ज्ञानोबारायाला नमस्कार केला. पाया पडल्यामुळे एवढी शक्ती प्राप्त होत असते. म्हणून मोठ्या माणसाच्या पाया पडायला लाजू नाही. पूर्वी लहानपणी तिळगुळ घेऊन लेकरं घरोघर जात होते, चुलत्याला, चुलतीला, मामाला, मावशीला, काकाला, गावातल्या मोठ्या माणसाला. आता प्रथाच राहिली नाही. ती म्हणजे मला काय करते, मोबाईलवर पाठवायली तिळगुळ घ्या, या मोबाईलवर व्हॉट्सअपला. काय उपयोगाचं आहे? प्रत्यक्ष माणसाला तोंडानं बोलावं वाटणं. त्या फेसबुकवर आणि मोबाईलवर स्टेटसचा जमाना निघाला. मोबाईलवर तिळगुळ पाठवला म्हणाले. बहिणीकडे घेऊन जावं लागत होतं, नातेवाईकाकडे घेऊन जावं लागत होतं. ही प्रथा आहे, ही संस्कृती आहे. मग त्या पाठीमागं सामान्य पाया पडणे आशीर्वाद लाख मोलाचा. किती उदाहरणं देता येतील, परंतु जीवनामध्ये तुम्हाला मोठं व्हायचं असेल तर नम्र नम्रता राहा, नम्र होऊ नका. मोठं व्हायचं असेल तर माणसाला नम्रता पाहिजे, नमस्कार करावा लागेल तर व्यक्ती मोठा होत असतो. विठाला विठा
विठाला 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 विठाला
विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
विठाला
फार मोठी आशीर्वादामध्ये शक्ती आहे. भगवान ज्या वेळेला इकडं युद्ध कुरुक्षेत्रावर चालू आहे, मग आता नमस्कार करायचा, युद्ध चालू आहे. अर्जुनाने धनुष्यबाण द्रोणाचार्याला सोडला. बाण सोडल्यानंतर महाराज ते बाण सोडल्यानंतर सुद्धा ते महाराजांना आशीर्वाद दिला द्रोणाचार्याने. कृपाचार्यावर बाण सोडला, भीष्माचार्यावर बाण सोडला, तर बाण जरी सोडला असला तरी तो आशीर्वाद झाला. म्हणून आपण समजा मोठ्या व्यक्तीला आपण नमस्कार जर केला, मोठ्या व्यक्तीबद्दल आपण अंतःकरणामध्ये आदरभाव ठेवला, त्या व्यक्तीवर आपण पोहोचू शकलो नाहीत, लक्षात ठेवा, आपल्याला जाता येत नसेल आणि आपण त्या व्यक्तीविषयी अंतःकरणात भाव जर ठेवला तर तुम्हाला फल मिळेल, त्याचा आशीर्वाद मिळेल. आपण पंढरपूरला जाऊ शकणार नाहीत, आता एवढा पर्व काळ आहे आणि गर्दी आहे. तुम्ही त्याचा संकल्प मात्र करा, संकल्प करा मी पंढरपूरला जाईन. संकल्प पूर्ती होत असते, पण माणसं संकल्प चांगलं करायला तयार नाहीत. तुम्ही म्हणा ना मी पंढरपूरची पांडुरंगाची महापूजा करीन, मनातून म्हणा, पैसे देऊ नका, काही नका. मनोमय पूजा हेची पडे केशवराजा. मनाने फक्त संकल्प, चांगला संकल्प करा. संकल्प चांगला केला की तुमचा सिद्धीला जात असतो. सिद्धीला जाण्यासाठी संकल्प फार मोठा पाहिजे आणि त्याला फार मोठं मन पाहिजे. मानतं म्हणत मोठं करणं, ध्यान मनानं मोठ्या मानताना एखाद्या उद्या
सहजची क्षेत्रा जाईन म्हणता
सहज क्षेत्रात जाईजे म्हणता
मोक्ष सायुज्यता पाठी लागे.
मोक्ष साविजता पाठी लागे. विठाला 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 बोला पुंडलिक.
वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
आपण ज्या गावामध्ये आता एकही मंदिर नाही मारुतीरायाचं, मारुतीरायाच्या मंदिरामध्ये भगवंतांनी पाच गुण देऊन टाकले. यश नावाचा गुण, यशे गौरीला मारुती अवदारे दिले कर्ण हाती. अवदारे नावाचा गुण कर्णाला दिला आणि यश नावाचा गुण मारुतीरायाला दिला. तुम्हाला जर कोणतं काम करायचं असेल तुम्ही मारुतीरायाचा नमस्कार करा, निश्चित तुमचा यश तुम्हाला कधी अपयश येणार नाही. ज्यांच्या पाठीमागं मारुतीराय आहेत, बघा सुग्रीवाच्या पाठीमागं मारुतीराय होते, अपयश आलं नाही. अर्जुनाच्या रथावर ध्वजस्तंभावरी वानरू तो मूर्तिमंत शंकरू. मग तो सारथ्य म्हणत धरू अर्जुन अर्जुनेशी, मग तो सारथ्य करत असताना अर्जुनाचं ते ध्वजस्तंभावर मारुतीराय होते.
सारंग धरू अर्जुनेशी.
मग यश नावाचा गुण ज्या ज्यांच्याकडून मारुतीराय आहेत त्यांना निश्चित यश यश प्राप्त होतं. म्हणून तुम्ही मारुतीला नमस्कार करा. तरुण मंडळी, म्हातारे माणसं सर्वांनी मारुती सगळे आंघोळ केल्यावर पाया पडा आणि मारुतीचा तुम्ही आशीर्वाद घ्या, तुम्हाला अपयश कधीच येणार नाही. विठाला विठाला विठाला.
विठाला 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 विठाला
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
बरं, तुम्ही जाऊ शकत नाही, तुमचं वय झालं, आजारी पडले, तब्येत बरोबर नाही, नुसतं उठल्याबरोबर मारुतीचं नामचिंतन करा, बाजूवर बसल्या बसल्या तरी तुमचं काम होईल.
विठाला.
एवढी शक्ती मारुतीच्या नामचिंतनामध्ये. परंतु एवढा जर समजा सोपं तुम्हाला आम्हाला सांगून सुद्धा आपण सोपं जर असेल, सहज असेल, ते माणसाला सोपं आवडत नाही आणि अवघड केलेलं माणसाला फार आवडतं. आता समजा शिव महापुराण चालू आहे, मग शिव महापुराणामध्ये भगवान शंकराच्या बायकोचं नाव ऐकलं पार्वतीनं म्हणून मोठं ध्वंस झालं, हेच पुराणामध्ये कथा आपण ऐकली. मग पार्वतीनं महादेवाचं नाव ऐकलं, किती मोठं संकट आलं. मग आता पार्वतीनं ऐकलं तर मग आपल्या घरच्या पार्वतीनं ऐकावं ना आपलं.
काही कीर्तन सांगा, तिनं ना ऐकलं म्हणून तिला तिथं जाऊन जिथं बोलवलं नाही तिथं जाऊ नये असं सांगितले. महादेव म्हणले जाऊ नको सती, बोलले नाही दक्षिण आपल्याला नाही म्हणजे माहेरात कुठे निमंत्रण असते का? मग काय झालं? मग जिथं समजा तुम्ही महादेवाची सेवा करले, माझं मत नाही महादेवाची सेवा करू नका, निश्चित महादेवाची सेवा करा, पूजा करा, पण घरच्या महादेवाला चांगलं सांभाळा. घरच्या महादेवाला चांगलं सांभाळत असाल, आंघोळ केली की महादेवाला चालले, घरचा महादेव चहा मागायला, त्याला चहा नाही, त्याला नाश्ता नाही, मग असं तर ते महादेव प्रसन्न होणार नाही. ते पिंडीवरचा महादेव कोपला तर मग मागं लागल. त्याच्यामुळे कीर्तन सांगायची गरज नाही. मग आपण आपली जर घरच्या मालकाची सेवा केली, कुटुंबाची सेवा जर केली, कुटुंबाचं मनोगत संपलं तर त्या स्त्रीला दुसरं भक्ती करण्याची गरज नाही. विठाला विठा.
विठाला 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 विठाला.
आत्मचरित्र भगवान कृष्ण, भगवान शंकरांनी पार्वतीला आत्मज्ञान जे सांगितलं, मग त्या परमात्मा भगवान शिवानी समजा पार्वतीला सतीला सांगितलं शिव महापुराण. ते तुम्ही शिव महापुराणामधली एक कथा जरी मनामध्ये आणली तर तुमचं शिव महापुराण सार्थक झालं, तुमचं कल्याण झालं. आयोजन करणारी मंडळी, तरुण मंडळी, गावकरी मंडळी, एवढं तुम्ही आठासन एवढा मंडप उपलब्ध केला. रात्रभर माणसं जागरण करलेत, रात्रभर माणसं विना घेलेत, एवढ्या मोठमोठ्या पंक्ती होत आहेत, एवढा खर्च होत आहे, याच्यातून एकतरी मनुष्य परिवर्तन झाला तर सप्ताह सार्थक झाला. विठाला विठ्ठल
हॅलो विठाला.
बोला
पुंडलिक हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव विठ्ठला.
ज्ञानेश्वर,
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
जाता जाता एक वाक्य लक्षात ठेवा, भक्ती परमार्थ करत असताना भक्ती थोडी करा पण अंतकरणपूर्वक करा. तुम्ही संत महात्म्यांनी सांगितलं, संत वाङ्मय सांगायले, रात्रंदिवस साधू संत सांगायले. आता ज्ञानेश्वरी पारायण चालू आहे, गाथा भजन चालू आहे, पुराण चालू आहे, एवढा आठास ही तरुण मंडळी करत आहे रात्रंदिवस तुमच्यासाठी. कशासाठी? की बाबा आपल्या गावातल्या तरुण मंडळी आता कृष्णा गावात तयार झाला. असे समजा प्राध्यापक ध्यानात ठेवा, सर्वांना वांगे लावू नये, कोणी टमाटे लावा, कोणी मिरची लावा. आपण काय करू, सर्व वांगे लावले की बाजारात वांगे लावले, आम्ही वांगेत लावायलो.
वाहन वाहन बदलू बदलू यावे. एखाद्या गावात कथाकार झाला, कोण्या गावात की आता आमच्या गावात कीर्तनकार आहेत, तुमच्या गावात कथाकार व्हावं, एकूण एका देवाण घेवाण व्हावं. होय काशीनाथ बुवा, इकडून तिकडून आणायचं काम पडू नये. आपले कलाकार तयार तयार व्हावे, कथाकार तयार व्हावे. मग समजा उदाहरण एखाद्या बाईकडे समजा कोण्या बाईकडे गाण्याचं अंग असेल, कोणाला कोणती कला असते, मग एकूण एखादं देवाण घेवाण करावं. मग आता व्यवहारामध्ये जसं तर परमार्थात बी मग तुम्ही आम्हाला तर आम्ही तुम्हाला सावड करावी एकूण एकाची. मग आता हे पंचक्रोशीतले गुणीजन मंडळी, भजनी मंडळी, संस्थेची मुलं सर्व या ठिकाणी येतात. मग एवढं ज्ञानदान होत आहे, अन्नदान होत आहे. मग अन्नदानाने काय होतं, ज्ञानदानानं काय होतं? अन्नदान हे प्रसाद आहे, हे शरीराची भूक भागते. परंतु ज्ञानदानाने काय होतं, ज्ञानाने काय होतं महाराज? ज्ञानाने मोक्ष प्राप्त होतो. तर मग मोक्ष प्राप्त होणे भगवंताची प्राप्ती होते. मग जीवनामध्ये आता संकल्प करा की आपल्या जीवनामध्ये आपण एक संकल्प करा की महाराजांनी सांगितलं की आपल्या जीवनामध्ये आपण मनामध्ये संकल्प असा करा, दुर्बुद्धी ते मना कदा अनुपजो नारायणा, आता मज आयशे करी तुझे पाय चित्ती धरी.
पाय चित्ते धरे.
आता संकल्प करा, दररोज उठल्यानंतर तुळशीला पाणी घालेल, घरा गळ्यामध्ये तुळशी, पवित्र तुळशीची माळ घालेल, रामकृष्ण हरी मंत्र म्हणेल, ज्ञानेश्वरीची पाच ओव्या वाचेल, त्याच्याशिवाय पाणी पिणार नाही. संकल्प करा आणि जीवनाचं सार्थक करून घ्या. एकदा तुकोबाराचं भजन करा, सेवेला पूर्णविराम. तुकाराम.
तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम
ए तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम
ए तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम.
तुकाराम तुकाराम तुकाराम.